नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, अजित पवार यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठे फेरबदल आपल्याला बघायला मिळाले. म्हणजेच सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, त्यांची गटनेतेपदी देखील निवड झाली आणि या सर्वांना पाठिंबा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील दिला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष आता कोण होणार यावर देखील आता राजकीय चर्चा, राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलेले आहेत. राज ठाकरे यांनी सोशल मीडियावरती ट्विट केलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष हा पटेल नव्हे तर पाटील व्हायला पाहिजे. आणि या सर्व घडामोडींमध्ये आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देखील पत्रकार माध्यमांशी बोलताना अत्यंत आक्रमक पवित्रा हाती घेतला आहे. संजय राऊत हे पत्रकार माध्यमांशी बोलताना असं म्हणाले की मी सर्वात प्रथम नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करतो, त्या कारण त्यांनी नवनियुक्त ज्या उपमुख्यमंत्री आपल्या राज्याच्या सुनेत्रा अजित पवार यांचं त्यांनी अभिनंदन केलं. म्हणजे मोदी साहेब नेहमीच ठाकरे आणि गांधी घराण्यावरती घराणेशाहीचा आरोप करतात, मात्र आता त्यांनी त्यांचं म्हणजे सुनेत्रा पवार यांचं अभिनंदन करून स्वतःला त्या आरोपातून मुक्त केलं असल्याचा प्रहार संजय राऊत यांनी नरेंद्र मोदींवरती केला. त्यामुळे नरेंद्र मोदींनी किमान घराणेशाहीवरती तरी आता बोलू नयेत असं प्रसार माध्यमांशी बोलताना संजय राऊत म्हणाले. पुढे संजय राऊत असं देखील म्हणाले की सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री झाल्या, हा त्यांचा पक्षांचा किंवा पवार घराण्याचा अंतर्गत विषय होता, त्यामुळे त्याच्यावरती संजय राऊत यांनी काही प्रतिक्रिया प्रतिक्रियाही दिलेली नाहीत. त्यानंतर ते असे देखील बोलले की राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व आमदार देखील त्यांना पाठिंबा दिला, सर्व पंचेचाळीस आमदार असतील, त्यांचे मंत्री असेल, खासदार सुनील तटकरे साहेब असतील, या सगळ्या लोकांनी मिळून हा आपला पक्षाचा विषय असल्यामुळे तिथे कोणी पडले नाहीत, हा त्यांचा अंतर्गत विषय असल्यामुळे त्यांनी तो डिसिजन घेतला. त्यामुळे मात्र संजय राऊत यांनी सर्वात मेन निशाणा जो साधला प्रसार माध्यमांशी बोलताना तो म्हणजे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो याबद्दल आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ कशी वाटली ते पण नक्की सांगा. पुन्हा एकदा धन्यवाद.